शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था आणि अपूर्ण विकास कामांवरून नागरिकांमध्ये वाढती नाराजी असतानाच आमदार राहुल आवाडे यांनी नगरोत्थान योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या बावन्न कोटींच्या रस्ते व गटारी विकास कामांची गॅरंटी घेतली आहे. या कामांवर आपले पूर्ण लक्ष असून ती कामे दर्जेदार आणि वेळेत पूर्ण होतील अशी ग्वाही त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला सार्वजनिक बांधकाम विभागाचे तसेच महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आमदार आवाडे म्हणाले, मी तीन खाजगी सिव्हिल इंजिनियर कामांच्या देखरेखीसाठी नेमले आहेत. प्रत्येक कामाचा दर्जा व पद्धत वेगळी असली तरी संपूर्ण प्रकल्प वेळेत आणि गुणवत्तेने पूर्ण केला जाईल. दोन हजार चोवीस मध्ये तत्कालीन आमदार प्रकाश आवाडे यांच्या मागणीनंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजीसाठी शंभर कोटींचा निधी मंजूर केला होता. त्यातील बावन्न कोटींचा निधी तत्कालीन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून नगरोत्थान योजनेतून मंजूर करण्यात आला. काही निविदा प्रसिद्ध होऊन कामाची सुरुवात झाली, मात्र सहा महिन्यानंतरही अनेक रस्त्यांची कामे अपूर्णच आहेत. सध्या उन्हाळा संपत आला असून पावसाळ्यात कामे करणे कठीण होणार आहे. त्यामुळे नागरिकात अस्वस्थता पसरली आहे. शहरातील अनेक भागातून तक्रारी येत असून काहींनी तर महानगरपालिकेकडे लेखी ऑनलाईन तक्रारही केली आहे. सोशल मीडियावर याबाबत जोरदार प्रतिक्रिया उमटत आहेत. भाजपमध्ये सध्या आवाडे आणि हाळवणकर समर्थक एकत्र असले तरी विरोधक शांत असल्याने या प्रकल्पावर प्रभावी वचक नसल्याची भावना आहे. मात्र नागरिकांनी व्यक्त केलेल्या नाराजीची दखल घेऊन आमदार आवाडे यांनी पुढाकार घेतलेला दिसतो.